उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आदित्य ठाकरे आज वरळीत आमने सामने आले. निमित्त होतं नारळी पौर्णिमेचं. दोन्ही नेते शेकडो समर्थकांसह समोरासमोर आले. कार्यकर्ते एकमेकांना खेटले, घोषणाबाजी झाली आणि त्यांना आवरता आवरता पोलिसांची तारंबळ उडाली. वरळीमध्ये जवळपास अर्धा तास हा सगळा हाय व्होल्टेज ड्रामा सुरू होता. हा व्हिडिओ पहा. घडलं असं की वरळीत नारळी पौर्णिमेनिमित्त दरवर्षी कार्यक्रम आयोजित केला जातो. तिथे सगळे राजकीय मंडळी हजेरी लावतात. यंदाही तिथं नेते मंडळींना आमंत्रण होतं. पण योगायोग म्हणा नाहीतर अजून काही, पण दोन्ही नेते अर्थातच एकनाथ शिंदे आणि आदित्य ठाकरे हे 6 वाजेच्या सुमारास वरळीत पोहोचले. एकनाथ शिंदे जेव्हा तिथं पोहोचले तेव्हा त्यांच्यासोबत पोलिसांचा मोठा फौजफाटा होता आणि शिवसैनिकांचा गराडा सुद्धा होता. शिवसैनिक आणि पोलिसांच्या गराड्यात शिंदे पुढे सरकत असतानाच पुढे दुसऱ्या बाजूला सुद्धा हालचाली सुरू झाल्या. तो क्षण आला आणि तिथंच आदित्य ठाकरेंची एंट्री झाली. आदित्य ठाकरे शिवसैनिकांच्या गराड्यात पुढे पुढे सरकले. दोन्ही नेते जसजसे जवळ येत होते तसतसं वातावरण तापत होतं. कार्यकर्त्यांनी मोठमोठ्यानं घोषणाबाजी केली आणि हाय व्होल्टेज ड्रामा सुरू झाला. दोन्ही नेते अगदी काही फुटांच्या अंतरावरून क्रॉस झाले. त्यावेळी आदित्य ठाकरेंनी शिंदेकडे नजर रोखून पाहिलं. काही क्षण आदित्य ठाकरे तसेच नजर रोखून उभे राहिले. काही सेकंदातच पोलिसांनी दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांना आवरत पुढे सरकवलं. पोलिसांमुळे कार्यकर्त्यांमध्ये फार रेटारेटी झाली नाही आणि परिस्थिती नियंत्रणात राहिली. गेल्या काही महिन्यांमध्ये ठाकरे आणि शिंदे एकमेकांसमोर येण्याची ही दुसरी तिसरी वेळ आहे. याच्या आधी मंत्रालयात झालेल्या एका बैठकीत आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे आमने सामने आले होते. तेव्हा सुद्धा आदित्य ठाकरेंनी शिंदेकडे असंच नजर रोखून पाहिलं होतं. तेव्हाचा फोटो सुद्धा चांगलाच व्हायरल झाला होता. त्यानंतर आदित्य ठाकरेंनी आजही शिंदेंना तसाच लुक दिला. काही आठवड्यांपूर्वी अधिवेशनादरम्यान झालेल्या फोटो सेशन वेळी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे आमने सामने आले होते. तेव्हाही त्या दृश्याची चांगली चर्चा झाली होती. तसाच गोंधळ आज वरळीत पाहायला मिळाला. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुंबईत वातावरण तापताना दिसतंय. त्याच पार्श्वभूमीवर अशा कार्यक्रमांमधून आता सगळेच नेते आपलं शक्ती प्रदर्शन करताना पाहायला मिळणार आहे. आज नारळी पौर्णिमेला झालेल्या हाय व्होल्टेज ड्राम्यानंतर आता मुंबई महापालिका निवडणुकीत नारळ कुणाला पावणार यावर वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. हा ड्रामा पाहून तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते कमेंटमध्ये लिहा. पाहत रहा Lokmat.